मित्रांनो, पंच्याहत्तर दिवसांचा कांदा होत आलाय तरी पण अजून कांद्याची पात वाढते, माना जाड झाल्यात पण आता माना लांबायला लागल्यात. तर अशी कंडिशन पिकामध्ये ज्यावेळेस पातींची अनावश्यक वाढ चालू असते त्यावेळेस आपल्याला दिसून येते. या पातीच्या अनावश्यक वाढीमुळे कांद्याची वेळेवर साईज होत नाही. नैसर्गिकरित्या पंच्याहत्तर दिवसांच्या पुढे कांदा झाल्यानंतर कांद्याची पातींची वाढ मंदावते आणि कांदा फुगवणीला सुरुवात होते. पण काही कारणांमुळे कांद्याची पात वाढायची थांबत नाही, ज्यामध्ये जास्त नत्रयुक्त खतांचा जर आपण वापर केला, त्यानंतर चुकीच्या वेळी खत टाकणं, जास्त पाणी देणं किंवा पातींच्या वाढीसाठी जास्त टॉनिकची फवारणी करणं ही काही कारणं असू शकतात ज्यामुळे पातीची अनावश्यक वाढ सुरू होते. तर मग आता यावर उपाय काय? मित्रांनो, पिकाची अनावश्यक वाढ थांबवण्यासाठी काही पीजीआरचा वापर आपण करू शकतो. यामुळे पातीची होत असलेली अनावश्यक वाढ काही काळ आपण थांबवू शकतो, ज्यामुळे अन्नद्रव्याचा पुरवठा पातीकडे न जाता तो खाली कांद्याकडे येईल. त्यामुळे कांद्याची नैसर्गिकरित्या जशी साईज होती तशी साईज आपल्याला दिसून येईल. पण ज्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या पातीची वाढ योग्य आहे, वाढ वेळेवर थांबलेली आहे, कांदा पण फुगायला सुरुवात झालेली आहे, अशा वेळेस त्यांनी हे औषध नाही वापरलं तरी चालेल.